हाय, नमस्कार. टेक्निकल फंडा देवदीक्षित या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. काल मी एक व्हिडिओ टाकलाय बघा, महिलांना दरमहा मुख्यमंत्र्यांच्या एका नवीन योजनेतून 1500 रुपये मिळणार आहेत. तर सर्व महिलांना तसंच सर्व नागरिकांना माझी अगदी एक तळमळीची विनंती आहे की ह्या योजनेचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्या. कारण का माहिती का, बऱ्याचशा योजना अशा असतात की ज्यांना आपण फेक समजतो किंवा फ्रॉड समजतो, परंतु तशातली ही योजना नाही, हे आधी प्रामुख्यानं लक्षात घ्या. आणि ही योजना आपल्यासाठी अत्यंत चांगली आहे. हे बघा, सरकारने सुरुवातीला 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना ST free केली. आपण बघतायत आज सुद्धा ST त्यांना फ्री आहे. तसंच महिलांना ST बसमध्ये तिकीट अर्ध केलं, आपण बघताय आज सुद्धा तिकीट अर्ध आहे. अगदी तशीच ही योजना आहे. सरकार प्रत्येक महिलेला, ज्या पात्र ठरणार आहेत अशा प्रत्येक महिलेला दरमहा 1500 म्हणजेच वर्षाला 18,000 रुपये देणार आहे. मग याच्यासाठी काय काय लागणार आहे हे सगळं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अगदी साधी सोपी कागदपत्र आहेत, आळस करू नका, कागदपत्र पटकन गोळा करा आणि काल मी ज्या पद्धतीनं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्या प्रकारे ती कागदपत्र जमा करा. आणि तुमचं जर बँकेमध्ये अकाउंट नसेल, कुठल्याही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुमचं एक अकाउंट पाहिजे, ते जर नसेल तर ते अकाउंट त्वरित तुम्ही उघडून घ्या. आणि जी कागदपत्र आहेत, अगदी सोपी कागदपत्र आहेत, ती कागदपत्र जमा करा आणि शासनानं जी योजना जाहीर केलेली आहे त्याचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्या. आपलं काय होतं, आपण एकतर आळस करतो, कधी कधी दुर्लक्ष करतो आणि कधी कधी आपल्याला त्याचं महत्त्व वाटत नाही. परंतु सरकारनं अगदी विचारपूर्वक खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रातील सर्व महिलांचा सन्मान करणारी अशी ही खूप चांगली योजना सगळ्या माता भगिनींसाठी आणलेली आहे. तर कृपया प्लीज प्लीज तुम्ही ह्या योजनेकडं बिलकुल दुर्लक्ष करू नका.
ह्या योजनेचा सर्व महिलांनी फायदा घ्या. आज आपल्याला 10 रुपये जरी कमी पडले तरी कुणी मार्केटमध्ये देत नाही, ही वस्तुस्थिती आहे, हे लक्षात घ्या. आणि आज शासन आपल्याला मदत करू पाहत आहे, तर त्या मदतीचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. तुम्हाला जर याच्याविषयी कागदपत्रांची किंवा इतर काही माहिती नसेल तर काल मी जो व्हिडिओ यूट्यूबला सोडलेला आहे तो व्हिडिओ पहा. त्याची लिंक मी माझ्या आजच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, ती लिंक पहा आणि त्यावरून तो व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. कागदपत्र मी परत एकदा रिपीट करतो तुमच्यासाठी, तुम्हाला जर तो व्हिडिओ कदाचित नाही पाहता आला तर त्याच्यासाठी तुम्हाला पासपोर्ट साईज 2 फोटो लागतील, रहिवासी दाखला लागेल, उत्पन्नाचा दाखला लागेल, आधार कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल, शाळा सोडल्याचा दाखला लागेल आणि तुमचं बँक पासबुक लागेल. तर अशी ही सरळ साधी सोपी कागदपत्र आहेत आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज दाखल करायचा असेल तर तसं करा. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धत समजत नसेल, कसं कुठं करायचं समजत नसेल तर तुमच्या भागामध्ये ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे हे काम दिलेलं आहे, त्यांना भेटा आणि लवकरात लवकर आपला अर्ज दाखल करा आणि या महाराष्ट्र शासनाच्या योजनेचा भरघोस फायदा घ्या. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 एवढ्या 15 दिवसाची मुदत या योजनेसाठी आहे. तेव्हा या 15 दिवसामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी किंवा जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यायचा आहे. खूप चांगली योजना आहे. नंतर मुदत संपल्यावर आपण पश्चाताप करण्यात काहीही अर्थ नाही. आज वेळ तुमच्या हातामध्ये आहे, कागदपत्र तुमच्या हातामध्ये आहेत, तेव्हा उठा, आळस झटका आणि पटकन आपला अर्ज दाखल करा आणि शासनाच्या योजनेचा फायदा घेण्यासाठी तयार राहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारख्याच महिलांना याचा फायदा होईल आणि प्रत्येक कुटुंबाला 1500 रुपयाचा दरमहा आर्थिक हातभार लागू शकेल.
हा व्हिडिओ अशा लोकांनाही शेअर करा की जे गरजू आहेत, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, अशा लोकांना या व्हिडिओचा फार मोठा उपयोग होणार आहे. आणि या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक मी देणार आहे तीही तुम्ही सर्व गरजू लोकांना, सर्व आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तींना शेअर करा. आणि कृपया पश्चातापाची वेळ येऊ देऊ नका. माझा अर्ज राहिला, माझं कामच होतं, मला अमुक ठिकाणीच जायचं होतं, असली कारणं सांगत बसू नका. वेळ आताच आहे, 15 जुलैपर्यंत वेळ आहे. तुमचं कुठलं कागदपत्र कमी असेल तर ते तातडीनं बनवून घ्या. पण कृपया शासनाची ही योजना खूप चांगली आहे, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्या, फायदा घ्या. धन्यवाद.